आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीला आज बातमी आहे क्रिकेट विश्वातून. चॅम्पियन ट्रॉफीच्या पहिल्या सामन्यात भारतानं बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवलाय. भारतानं दुसऱ्यांदा फलंदाजी करताना सुरुवातीला बांगलादेशची फलंदाजी होती, त्यांनी दोनशे एकोणतीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. या आव्हानांचा यशस्वी पाठलाग भारतानं केलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं हा पहिला सामना या पहिल्या सामन्यात विजय मिळवलाय. तर भारतानं बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवलाय आणि चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात ही विजयानं केली आहे. शुभमन गिलनी दमदार खेळी केलेली आहे. एकशे एक धावांची त्यांनी खेळी केली. त्याला के एल राहुल यांनी सुद्धा चांगली साथ दिली. बांगलादेशनं प्रथम फलंदाजी करताना दोनशे एकोणतीस धावांचं लक्ष ठेवलं होतं. बांगलादेशची सुरुवात ही अडखळत झाली होती. पस्तीस धावा त्यांचे पाच फलंदाज हे बाद सुद्धा झाले होते. त्यानंतर मात्र बांगलादेशच्या दोन फलंदाजांनी त्यांचा डाव सावरला आणि भारतासमोर दोनशे एकोणतीस धावांचं आव्हान होतं. हे आव्हान भारतानं पार केलंय.